फॅमिली, तर माझ्याकडे ज्या पिको फॉलल्या साड्या आलेल्या आहेत त्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर ही आहे पहिली साडी आणि तुम्ही पाहू शकता ती आहे सॉफ्ट ऑर्गेन्झा साडी आहे आणि तिच्यामध्ये असे व्हाईट कलरचे पॅच आहेत आणि त्याच्या आत गोल्डन कलरचे पॅच लावलेले आहेत आणि खालच्या साईडने अशी त्याला डिझाईन आहे, व्हाईट कलरची डिझाईन आहे, ही अबोली कलर आहे या साडीचा. आणि तुम्ही पाहू शकता त्याचा असा पल्लू आहे, म्हणजे अर्धा भरलेला पल्लू आहे, हा पूर्ण भरलेला नाही आहे. तर ही आहे ऑर्गेन्झा, सॉफ्ट ऑर्गेन्झा साडी आहे, म्हणजे जेणेकरून अजिबात फुगणार नाही आहे साडी घातल्याच्या नंतर. आणि तिचा ब्लाऊज पण मी शिवलेला आहे, ब्लाऊज पण तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि हा आहे त्याच्यावरचा ब्लाऊज, थोड्या त्या वयस्कर बाई होत्या त्यांची टू पीस कटोरी शिवलेली आहे आणि कोणत्याही डिझाईनचा ब्लाऊज नाही आहे, सिम्पल आहे. त्याच्यावर व्हाईट कलरची अशी दोरीची पायपिंग टाकलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी आणि ब्लाऊज ते पण सांगा. आता पाहूयात आपण दुसरी साडी. आणि ही आहे दुसरी साडी, तिच्यावर अशा बुट्ट्या बुट्ट्या आहेत, आंबा कलर आहे या साडीचा, म्हणजे फिरता कलर आहे, छान एकदम फिरणार आहे उन्हात गेल्यानंतर हा कलर. आणि तुम्ही पाहू शकता इकडं त्याच्यावर डिझाईन आहे, दोन्ही साईडला पण डिझाईन आहे, खालच्या साईडने आणि वरच्या साईडने. तर आता त्याचा आपण पल्लू पाहूयात. आणि इकडं आहे हा पल्लू, त्याच्यावरती पण डिझाईन आहे, हा पण अर्धाच भरलेला आहे हा पल्लू पण तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्या पल्लूला असे टॅसल लावलेले आहेत, त्याच कलरचे टॅसल येतं याला. आणि अशी साडी आहे. तर याच्यावरचा पण ब्लाऊज मी शिवलेला आहे. तर हा आहे त्याचा ब्लाऊज, हा पण सिम्पल टू पीस कटोरी आहे ही पण. आणि अशा साड्यांमध्ये खास करून तर जास्त करून तर रनिंग पीसच येतात, त्याच्यात कॉन्ट्रास्ट पीस येत नाहीत आणि त्यामुळे मग त्याला इथं गोल्डन कलरची पायपिंग लावलेली आहे. याच्यावर या साडीवरती तुम्ही पाहू शकता गोल्डन कलरची डिझाईन आहे, तर त्याला पण तशाच कलरची मी दोरीची पायपिंग टाकलेली आहे आणि सिम्पल ब्लाऊज आहे हा पण. तर ही पण सांगा तुम्हाला कशी वाटली साडी आणि ब्लाऊज. आणि ही आहे 3 नंबरची साडी, तुम्ही पाहू शकता एकदम पर्पल डार्क कलर आहे या साडीचा आणि त्याच्यामध्ये असे गोल्डन कलरचे असे डिझायनिंग बनवलेले आहे. म्हणजे ती आता थोडीशी चमकत नाही आहे तर पण उन्हात गेल्यानंतर ती डिझाईन चमकणार आहे. आणि इकडून तुम्ही पाहू शकता त्याच्या पल्लूला अशी पूर्ण एकदम दाट दाट अशी भरलेली डिझाईन आहे. ह्या साईडला पण डिझाईन आहे त्याच्या म्हणजे खालच्या साईडने आणि मध्ये अशी आहे त्याची डिझाईन. आणि हा आहे त्याचा पल्लू आहे, पल्लू पण पूर्ण भरलेला आहे हा, म्हणजे डिझाईनने भरलेला आहे, किती छान आहे. आणि इकडं पहा तुम्ही त्याला असे टॅसल लावलेले छोटे छोटे छोटे, ते म्हणजे जास्त म्हणजे जाड नाही येतं, ते विरळच येतं, टॅसल पण दाट लावलेले येतं, ते छान दिसतात असे. तर या साडीची काही किंमत नव्हती याच्यावर तर. आणि तुम्हाला मी आता जी 3 नंबरची साडी दाखवलेली आहे त्याचसारखी सेम टू सेम ही साडी आहे, त्याच्यावर काहीच डिझाईन वगैरे काहीच चेंज केलेली नाही आहे, फक्त तिचा कलर चेंज आहे. आणि हा पण कलर एकदम उठाव कलर आहे, स्काय ब्लू कलर आहे त्याच्यासारखी डिझाईन वगैरे त्याच्यावर जे फक्त कलर चेंज आहे, त्याच्यातले बुट्ट्यांचे कलरसुद्धा सेम आहे. तर सेम सेम या साड्या होत्या दोन माझ्याकडं आज आलेल्या. तर कशा वाटल्या या साड्या दोन्ही पण तुम्ही सांगा. आणि ही आहे 5 नंबरची साडी, ऑफ व्हाईट कलर आहे या साडीचा आणि इकडून अशी त्याला डिझाईन आहे, मध्ये अशी पूर्ण भरलेली आहे डिझाईन आणि एकदम लाईट वेट म्हणजे एकदम हलकी फुल साडी आहे घालायलाही. डेली यूजसाठी सुद्धा जर आपण यूज केली तर काहीच याला प्रॉब्लेम नाही, कारण खूप हलकी साडी आहे ही घालायला. आणि त्याचा पल्लू आहे असा म्हणजे पूर्ण भरलेला नाही आहे, थोडाच पोर्शन भरलेला आहे पल्लूचा आणि टॅसल वगैरे काही नाही येत या पल्लूच्या साडी पल्लूला. तर इकडे अशी पूर्ण पूर्ण भरलेली आहे ही साडी, नेसत्या पदरापर्यंत भरलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी नक्की सांगा. तर कोणती वाटली तुम्हाला, कोणती आवडली साडी तुम्हाला याच्यातून नक्की सांगा. आणि माझ्या तर ह्या दोन फेवरेट झालेल्या आहेत, ही एक, ही एक आणि अशीच याच्यासारख्या कलरची दुसरी एक आणि एक ऑफ व्हाईट कलरची पण साडी मला आवडलेली आहे. तर तुम्हाला कोणती साडी आवडली नक्की सांगा. बाय.